मोहोळ पंचायत समितीचे सभापती पद हे चिठ्ठीद्वारेच होईल, यात कोणतीही तडजोड केली जाणार नाही अशी भूमिका मांडताच जिल्हा परिषद अध्यक्षपदावर दावा असला तरी पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील तो मान्य असल्याचं जिल्हा बँकेचे अध्यक्ष राजन पाटील यांनी वृत्तवेधशी बोलताना सांगितलंय.
नुकत्याच झालेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसनं आपलं वर्चस्व राखलं. मोहोळ तालुक्यात जरी तीनच जागा मिळाल्या असल्या तरी राष्ट्रवादीच्या मतांमध्ये मोठी वाढ झाल्याचं दिसून आलं. माजी उपाध्यक्ष बाळराजे पाटील यांनीही मोठा विजय संपादन केला. दरम्यान वृत्तवेध वाहिनीचे संचालक अमर लांडे यांनी राजन पाटील यांच्यासह जिल्हा परिषद सदस्य बाळराजे पाटील, बिनविरोध विजयी झालेले Ajinkyarana Patil यांचा सत्कार केला. यावेळी वृत्तवेधशी बोलताना राजन पाटील यांनी मोहोळ पंचायत सत्तेसाठी कोणतीही तडजोड करणार नाही, सभासती चिठ्ठीद्वारेच होईल, जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदाचा निर्णय पवार साहेब आणि अजितदादा घेतील असं सांगतानाच त्यांनी जिल्हा परिषदेमध्ये राष्ट्रवादीला मिळालेलं यश हे केवळ शरद पवार यांच्यामुळेच असल्याचं सांगितलं.
आमचे नेते शरद पवारांना देतो की ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांच्यासाठी म्हणून करता अतिशय बारकाईनं त्यांना मदत करणारा नेता म्हणून करता शरद पवारांची ख्याती होती आणि त्यांची आठवण लोकांना यायला लागली. ग्रामीण भागातली अर्थव्यवस्था पूर्ण उद्ध्वस्त झाली ह्या मागच्या सरकारच्या काळामध्ये आणि म्हणून करता त्यांचा रोष म्हणून काही अंशी या ठिकाणी ग्रामीण भागात लोकांनी पुन्हा एकदा राष्ट्रवादीला आणि काँग्रेसला या ठिकाणी मदत करण्याची भूमिका स्वीकारलेली आहे. आणि आणखी शहरी भागातल्या लोकांना फारसा फटका बसलेला नाही, पण येत्या अडीच वर्षामध्ये शहरी भागातल्या लोकांसुद्धा जाणवेल ह्या सरकारचे धोरणं किती मारक आहेत सामान्य लोकांना वगैरे, आणि तिथेही शहरी भागात सुद्धा पुढच्या काळामध्ये तो परिणाम होईल. मोठ्या प्रमाणामध्ये पंचवीस सव्वीस जागा आमच्या आलेत घड्याळाच्या सिम्बॉलच्या, एका दुसरा अपक्ष उमेदवार आमचाच उभा राहिलेला आहे. आणि शेतकरी कामगार पक्ष हा नेहमीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मदत करणारा पक्ष म्हणून जिल्ह्यात ख्याती आहे आणि काँग्रेस आहे, त्यामुळे धर्मनिरपेक्ष विचाराची माणसं एकत्र येतील आणि या तालुका जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा धर्मनिरपेक्ष अशा प्रकारची जिल्हा परिषद या ता जिल्ह्यातले नेते मंडळी एकत्र बसून करतील असं मला सुशीलकुमार शिंदे असतील, विजयदादा असतील, पवार साहेब असतील, अजित पवार असतील, हे सगळे बसून एकत्र करतील असा माझा अंदाज आहे माझा, आणि ते होऊ शकेल.
जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदासाठी मोहोळचा दावा राहील का विशेष करून?
नाही, दावा वगैरे काय राहणार नाही आहे. आमच्या सगळ्यात जिल सगळ्याच तालुक्यामध्ये चांगली जिल्हा परिषदमध्ये काम करणारे लोक आहेत, त्यामुळं प्रामुख्यानं सगळ्या लोकांचा सेन्स घेतला जाईल, सदस्यांचा, आमच्या सगळ्या लोकांमध्ये चर्चा होईल नेते मंडळीची, आणि सुप्रीम ऑथॉरिटी मग अजित पवार आणि शरद पवार साहेब सांगतील तो अध्यक्ष किंवा विशेष कमिटीचे सभापती, हे सगळे आम्ही एकत्र बसून एका मतानं केला जाईल. नाही, असं आता असं आहे की एकदा एकमेकाच्या विरोधात आम्ही लढलो आहे म्हणल्यावर पुन्हा कॉम्प्रोमाइज होणारच नाही आहे, त्यामुळे चिठ्ठीवरच होणार. चिठ्ठीवर ज्याचं गेल्या वेळाही चिठ्ठीवर झालं होतं, गेल्या वेळा नशिबानं आम्हालाच मिळेल सभापतीपद, तसं याही वेळेशी चिठ्ठीवरच होईल आणि बघूया मग नशिबात काय असेल ते शेवटी त्याचं प्रारब्ध किती त्याच्यावर होऊ शकेल. उलटं काय झालं नाही ना, ते गेले आम्हाला सोडून, ते माझे सहकारी नव्हते, ते आमच्या वडिलांचे कार्यकर्ते होते, मला मदत करत असायचे, माझ्या माझ्यावर असायचे. आता ते गेले, आम्हाला वाटलं होतं ते गेल्यानंतर काय तर बराच मोठा फरक पडेल, परंतु मताची टक्केवारी बघितली तर गेल्या वेळा आम्ही एकत्र असताना मतं होती त्यापेक्षा काही अंशी मतं वाढलीत, नंबर एक. आणि गेल्या वेळा जसं होतं बराबरच बराबरच गेल्या वेळा चिठ्ठ्यावरच आमचा सभापती झाला होता, यावेळा चिठ्ठ्यावर सभापती होणार आहे. त्यामुळं ते गेल्यामुळं पक्षाचं किंवा आमच्या पार्टीचं फारसं नुकसान झालं असं नाही आहे. एवढं झालं की कार्यकर्त्यांची संख्या कमी झाली आणि मतदारांची संख्या वाढली, हे मात्र चित्र या निमित्तानं आम्हाला पाहायला मिळालं. खरं म्हणलं तर मी पहिल्यांदा त्यांना सांगितलं होतं फॉर्म भरताना की वैयक्तिक टीका करून यातनं काही फायदा होणार नाही, मी वैयक्तिक टीकेचा पुरस्कर्ता नाही आहे, परंतु शेवट केवळ त्यांनी टीका केली आणि जर आपण त्यांना उत्तर नाही दिलं तर कदाचित त्यांचे मुद्दे खरेच वाटतील लोकांना, म्हणून मला त्या दुर्दैवानं त्या त्या त्यांच्या प्रश्नाला उत्तर द्यावं लागले. निवडणूक ही विकासाच्या मुद्द्यावर करायची असती, काही आपला अजेंडा असतो तो अजेंडा, काही आपला जाहीरनामा असतो त्याच्यावर निवडणुका करायच्या असतात. पण अलीकडच्या काळामध्ये माझ्या तालुक्यात तर फक्त राजन पाटील एवढा एकच टीकेचं साधन घेऊन आमचे विरोधक प्रत्येक भाषणं करायचे, मी त्यांना उत्तर द्यायचो. आमचा जो गेल्या पंधरा वीस वर्षात आम्ही केलेला विकास आहे काय अंशी, भविष्यामध्ये आम्ही काय करणार, बा ऊसाला भाव चांगला देऊ, कॅनलचे पाणी आम्ही सोडू, रस्ते चांगले करू, तुम्हाला शेतीला भाव चांगला दिला जाईल, तुम्हाला पिण्याच्या पाण्याच्या ज्या काय मूलभूत सुविधा द्यायच्या आहेत त्या देण्याचा आम्ही प्रयत्न करू, हे आम्ही आमचे मुद्दे मांडले होते.